नमस्कार, आपल्या जगभर गप्पावर सगळ्यांचं स्वागत आहे. की बघू शकतात मित्रांनो, आपण आज अ, रायमोह रेल्वे स्टेशनवर आलेलो आहेत बघा. की ह्या ब्रिजचं बी काम पूर्ण झालेलं आहे. बघू शकतात ह्या गाड्या चालल्यात बघा वरून, की पूर्ण अ, ब्रिजचं बी काम झालेलं आहे. की आता ही नवी पटरी टाकायचं काम चालू आहे आणि जुनी बाजूला हटायचं बी चालू आहे बघा, दोन्ही चालू आहे इथं. बघू शकतात आपण ब्रिजवर आलेलो इथं. बिल्डिंगचं बी काम पूर्ण होत आलेलं आहे मित्रांनो, उगं थोडं बाकी आहे. आणि गाडी लवकरच येणार आहे मित्रांनो, अ, नवी पटरी घेऊन. त्याच्यामुळे हे काम एकदम अ, जोरात चालू आहे बघा. की जुनी अ, पटरी काढून अ, मोरल्या साईटवर चाल नेण्यात आलेली आहे मित्रांनो. की आपल्या परळी साईटला सगळी पटरी चाललेली ही जुनी, आणि ही नवी अ, पूर्ण टाकली का की गाडी लवकरच येणार आहे. ते बी आपल्याला लवकरच सांगण्यात येणार आहे मित्रांनो, गाडी कधी येणार आहे आणि किती तारखेला गाडी येणार आहे परत. आता ते डायरेक्ट बीडपर्यंत, अ, बीडच्या रेल्वे स्टेशनपर्यंत जाणार आहे. ही जुनी पटरी साईडला हटीत आहे तर मित्रांनो, की नवी पटरी त्या जागेवर अ, जोडायची यांना. की रायमोह रेल्वे स्टेशन आहे बघा, हे लोकल आहे. एकदम जोरात काम चालू झालेलं आहे मित्रांनो आता. की आपली अ, राजुरीपर्यंत नवी पटरी घेऊन गाडी आलेली आहे, तिथपर्यंत ही पटरी जोडण्याचं काम चालू झालेलं आहे बघा मित्रांनो आता. की गाडी आपली पटरी नवी टाकली का गाडी लवकरच येणार आहे मित्रांनो. आणि कधी येणार आहे कधी नाही तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे. अ, गाडी किती तारखेला येणार आहे आता ही गाडी. त्याच्यामुळे हे काम एकदम जोरात चालू आहे. आणि आपल्या विघनवाडी रेल्वे स्टेशनचं बी उद्घाटन लवकरच होणार आहे अ, मित्रांनो, की त्याचा बी आपण हेडेव लवकरच बनवून टाकणार आहे.
हे रायमोह रेल्वे स्टेशनची बिल्डिंग आहे बघा, एकदम जोरात काम चालू आहे. ही पूर्ण काम होत आलेलं आहे, फक्त प्लास्टर बाकी आहे. इथं समोर बी काम चालू आहे, प्रत्येक ठिकाणी काम चालू आहे मित्रांनो. हे निर्माती कंस्ट्रक्शन मिरज ह्या कंपनीकडे काम आहे, एकदम जोरात चालू आहे मित्रांनो. हे याच्या खाल्ला कोण आपलं रेल्वे स्टेशनच्या ह्या बिल्डिंगच्या साईडलाच एक खालच्या साईडला विद्युत करण्याचं बी काम चालू आहे बघा मित्रांनो. ते बी दा तुम्हाला दावितो मी. त्या साईडलाच आहे खाल्ला काड्या की चार पाच एकरमध्ये ते बी काम चालू आहे एकदम जोरामध्ये. रेल्वेची लाईटचं काम चालू आहे मित्रांनो. हे की आपली विद्युत याच्यावर रेल्वे धावते का त्याचं काम चालू आहे बघा. हे चार पाच एकरमध्ये काम चालू आहे की इथं आतमध्ये पूर्ण ट्रान्सफर बसण्यात येणार आहे तर मित्रांनो, की इथं एकदम जोरात काम चालू आहे आतमध्ये, की आपल्या रेल्वे लाईनला चिटकून हे काम चालू आहे, बघू शकतात. आपल्या रायमोह रेल्वे स्टेशनच्या साईडला आहे बघा हे काम चालू आहे सध्या. की ह्या समोर इथं ट्रान्सफॉर्मर बसणार आहेत बघा, ते काम चालू आहे, बघू शकतात तुम्ही. की आपल्या रेल्वे पटरीला चिटकूनच आहे हे काम आणि आपल्या रायमोह रेल्वे स्टेशनच्या साईडलाच आहे, चिटकूनच काम चालू आहे. हे बी हे बी एकदम जोरात चालू आहे. विद्युत केंद्राचं काम आहे बघा मित्रांनो हे. आणि हे ट्रॅक्टर आहे मित्रांनो, की आता ही जुनी पटरी काढायचं काम चालू आहे. साईडनी पट्ट्या बिट्ट्या जोडलेल्या आहेत का ते काढून ह्या ट्रॅक्टरमध्ये टाकीत आहेत की मागं काम चालू आहे की पटरी नवी टाकायचं म्हणून हे मोरलं काम. हे नटं बिटं काढून साईडच्या पट्ट्या हे वीस पंचवीस फुटाचीच पटरी बघा मित मित्रांनो ही. ते साईडनी पट्ट्या जोडीत आहेत ते जॉईंट ते काढून हे ट्रॅक्टरमध्ये टाकीत आहेत.